जाय तू जाय हळू.
काय झालं ग तुला? दम लागला काय?
दम लागला मला.
<laughs> दमानं परी पडन हे की पाणी पी.
हे पा कशी चालली हळू.
तुला म्हणलं तर नको येऊ. हा, तर हे आहे मंदिर. वाव. अरे इकडे बघ, माझ्याकडे बघ.
Pari हा हा.
ए हिरोईनी, हे जर नको का? चल मम्मीला आवाज दे पटकन. चल म्हणा, आवाज दे मम्मीला. चल का, चला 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 म्हणते, एवढा टाइम लावती. आजी तुम्ही येताय का?
हा, घरी कोणीच नाही.
तुम्ही चालताय का?
ती यायला लागली मी म्हणलं
हा. घरी घरी कोणीच नाही.
घरी कोणी
तुम्ही गेलेला आजी माहूरला?
लय रोज झाली गेली.
गेलते?
हा हा,
पावले तुम्ही रेणुका पाहिली का? कधी गेलता तुम्ही?
लय रोज झाली गेली.
हे रोज झाले का? बघा आता किती टाइम लावते बघा या बाया. हा, आता इथं दोन वाजले बरं.
एकदा पाहिलं. आता वय आता जा, आता पण घरी कोणी नाही.
आमच्या आताच्या गावून जावं लागतंय ना ते आजी.
हा,
चला लवकर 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 निघा बरं.
कारण जाऊन जाताना रात झाली तर मग राहायचं मुक्कामाला.
सकाळी साडेसहा वाजल्यापासून उठून ठेवलं तिने मला.
हो, ए ए बाबा,
जायचं जायचं, दोन वाजले तर चल
होय बाई, मी काय म्हणलं, संध्याकाळ झाली कारण संध्याकाळ झाली तर मग बाईच्या घरी
चल की गाई. आजी आजी असं म्हणलं ना आठ दिवस पुरणार नाही.
हो, आठ दिवस पूर्ण
थांब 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 थांबत.
कारण तू पण जवळ आहे ना.
मेन म्हणजे तिला यायचं नव्हतं बरं का. ती परी चालली ना, तिचं मन लागणार नाही घरी म्हणून ती यायला लागली. तुला मी आधीच म्हटलं चल म्हणून. का ग?
चप्पल घेते परी.
हा गेला. तुला आधीच चल म्हटलं होतं ना मी. हा
भैया तुमच्या याच्यात सोनं आहे.
आज चल ग. काय बाबा, बाहेर जायचं तरी घरामधला ताण. ते चिक्याकडे ध्यान ठेवा म्हण जरा. आजी चिक्याकडे ध्यान ठेवा आपल्या. काय Pari बाय कर बाळा, बाय.
दादा येऊ
चालली तू? हम्म, चला, हे आम्ही सगळे पब्लिक.
चल नगरला. हा हा हा, ते भाऊचं घर.
हम्म, चल.
दोन
धोंडराम कुठे? ते धोंडराम काय बाबा बोलत पण हे. चल की ग.
हाय येत ना.
Pari चप्पल, परी चप्पल कुठे तुझी?
परी चप्पल घे बरं का कोमल, गरम वर चढायला लागलं. हे काय
घाल. हातात नाही घ्यायची, हातात नाही, पायात घालत असती. टाक खाली, घाल. उलटी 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 घातली, उलटी घातली.
उलटी पाय काढ, पाय काढ,
काढ. नाही नाही नको.
चाल पटकन चल.
चला.
चला सर सर चालायचा.
हा चला बरं, पटा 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 पटा.
त्या बा.
<laughs>
नीट कर ना Pari, धर पडशील माग तू. संध्याकाळ झाली मुक्काम कर मग.
बरं बरं,
संध्याकाळ झाली. चला पाय पाय
पहा बरं, द्या बरं आवाज तुम्ही, जा बरं. चला चल का आई, काय गाडीवर आणतो बाबा, बायकोची किती काळजी पाय गाडीवर आणतो म्हणजे. <laughs> तर निघायचंय पटापट, आपण यांचं काही लवकर आवरत नाहीये. हळू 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 चालताय. चला रे पटापटा. ही सगळ्यात लहान आहे.
हेच सगळ्यात लहान.
हम्म. तर बस केलेली आहे, ती बस पण तुम्हाला दाखवतो. चला, गुड मॉर्निंग.
जय जय बाप्पालाच चाललो आपण.
तर रात्री आम्हाला पोहोचायला उशीर झाला, तर आम्ही अन्न छत्रपती जेवण वगैरे केलंय. आता रात्री थांबून सकाळी साडेसहा वाजलेले आहेत, सात वाजलेत. तर आता जातोय दर्शनासाठी. आंघोळ वगैरे झाल्या सगळ्यांच्या. इकडे आई बसलेली आहे. Pari पण, Pari एकदा हाय कर, हाय कर एकदा बाळा. हाय पप्पी दे ना एक. हा, तर चला आता मंदिरात जायचं आहे. तर समोर गेल्यावर मी व्हिडिओ शूट करतो असा. आता इथं खूप आवाज येत असेल तुम्हाला, कारण की सगळेजण कोणी शांत बसत नाही, सगळ्यांची गडबड चालू आहे. तर चला जाऊया आता वरती. आणि इथंच गड आहे बघा वरती, तुम्हाला दिसत असेल. तर चला इथं जायचं आपल्याला, लगेच जाऊया आणि मग तुम्हाला भेटतो. चला आता आपल्याला जायचंय, गड चढायचा आहे. आपण पायथ्यावरून वरती आलोय आता, आणि आपले सगळे मेंबर जे आहेत ते येतील. कोमल येऊ थांब ना. कोमल कुठे गेली का? का गेली वरती? चला रे लवकर म्हणा. त्यांना सगळी खरेदी केली बरं, तरी बी तर खरेदी करायला. माझी Pari आहे, आईकडे आहे. आईला आधीपासून भे वाटायला पाहिजे चढून का नाही वरती बाबा. काय व्हायला काही
चढू कस तरी देवाने नेलं तर जाऊ, नाही तर मग मी खालीच थांबू.
बर. हे आमचे मेंबर्स आले सगळे. चला लवकर लवकर चला म्हणा. चला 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 लवकर चला. अगं चल. काय गजरा लावला काय? गजरा लावला काय? पाहू दे. काय कमाल आहे, काय नाही.
नको मला.
<laughs> आई नाही लावत.
लावा ना, लावा.
आई फक्त संक्रांतीला लावती, दिवाळीला लावती, दसऱ्याला लावती. नाही चला तर चला आम्ही आता वरती जातो आणि मग तुम्हाला भेटतो. तर चला आता जायचंय वरती. चला
मम्मी वरती सोया.
मम्मी वरती असंच सोय काढायची.
चला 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 लवकर चला. चल की गाई.
थांबा ना.
तुम्ही पन्नास शंभर पायऱ्या तर थकू राहिले, अजून लय वर्ष जायचं आहे.
ते पायऱ्या जवळ जवळ आहे ना म्हणून
कळसूबाईला येत
कळसूबाईला लय अवघड आहे.
तिकडून येतं काय नाही.
हा तिकडून येताना काय नाही वाटत, जाताना नको.
बाप त्या वणीच्या गडावरच्या पायऱ्या कशा आहेत बाबा, खतरनाक आहे सर. काही नाही, आणले आम्ही सगळं सोबत.
पेढा वगैरे.
येताच वेळेस येईल ना, येताच वेळेस येईल ना.
आता नैवेद्य दाखवतात, पैसे
नाही नाही
नैवेद्यासाठी पेढा काकू नैवेद्य दाखवतात.
आता आजकाल देव सुद्धा ऑनलाईन झाला ना, आहे की नाही?
<laughs> आता ह्या पायऱ्या बघ कशा कोमल डायरेक्ट अंगावर आहे. कोमल ऐ पायऱ्या बघ कशा अंगावर आहे डायरेक्ट.
हा हा ना,
पप्पांना नाही चढता येणार, पप्पांना म्हणा तुम्ही डोलूनच या.
पप्पा ऐकत नाही पप्पा
आलं इथे जवळच आहे. एवढ्या पायऱ्या चाललं की इथेच आहे.
हा का?
तेच म्हणलं थोडंच आहे आता.
चल की ग, चल Pari, तुला घेऊ बाळा मी का चालती तू? चालती का बाळा? बरीच एनर्जी बाई मध्ये.
त्यांना म्हणा डोलीतच या तुम्ही, जवळच आहे.
बाबांना मला डोली द्या.
चला,
जाय तू जाय हळूहळू.
काय झालं ग तुला? दम लागला काय?
दम लागला मला.
<laughs> दमानं Pari पडन हे की पाणी.
हे पा कशी चालली हळू.
तुला म्हणलं तर नको येऊ. हा
कधी पाहू
आता कार्ला डोंगर कशी चढशील, वणीची वणीची देवी कशी चढशील?
अजून आहे.
आज तिकडे जायचं चालले फिरायला.
जाऊ दे, कसं तर चढ नाही खाली बस.
दम लागला? बापरे.
तुला तर घाम आला.
तू लग्न झाल्यावर आलती की इथं
एकदा बी नाही, पहिलीच वेळ आहे.
माहूरला? असं काही निघलं ना प्रसंग तर जात जा दोघं नवरा बायको.
हम्म, नीट नाही ना रे
आयुष्य आयुष्यामध्ये सगळं बघितलं पाहिजे माणसाने, नाही का? येऊ दे ना त्यांना, थांब तुझ्या पप्पाला, तुझ्या पप्पाला येऊ दे ना.
बाई.
आलेत का ते? आई दहाला बी म्हणतात चला म्हणून.
दादा येत नाही ना, येत नाही ना.
असं एकटं येणं होणार का? हे असं काही बस गिजत नाही, त्यांना सांगाय समजून जरा, चलत जा बाबा. त्यांचं अवघड आहे बाबा, ते येत नाहीत. घेऊन पाणी पिल का? हम्म, चल. अरे बाप, आईचं तर काय चढणं होत नाही बाबा, आईचं वय झालं आता, आई म्हातारी झाली आता.
तुला असं वाटत नाही काय तुला लवकर म्हातारी झाली म्हणून?
कशाला वाटत नाही येड्या, काय विचार.
ए बाय आलं मंदिर, ए बाय.
मग येऊन म्हातारे व्हायचं लागलं मला काय झालं?
मग Pari चढली बाबा डोंगर तर. Pari हा Pari चढायला आवडलेलं पहिलं, फक्त रात्री पाय नाही लावून घेतले पाहिजे.
परीला लय आवडायला हे डोंगर चढायला.
आता झोपली ना मग आता तर आता तर नाही नाही आणलंय आणलंय
वापस येतोय. परीचं चढणं होतंय वरती.
या ओटी भरताना पूजेला पेढे लागतो सर, पेढे घेऊन जा म्हणलं. मंदिर आला आता वरे दुकान आहे, पेढे घेऊन जा. ओटी भरताना पेढा लागतो ताई, पानाचा विडा आणि पेढा लागतो, पेढे घेऊन जा.
गर्दी नाही एवढं आता. नाही आहे घेते.
पेढे आले नसेल तर पेढे घेऊन जा, वरे दुकान नाही आता पेढ्याचे.
तर हे आहे मंदिर.
आईच्या मुखात ठेवून प्रसाद परत देतो तुम्हाला, पेढे घेऊन जा म्हणलं.
वाव, मस्त असं मंदिर आहे. हे बघा इकडून नजारा. वाव, हे माहूर शहर आहे, शहर सरी तालुका असेल. हे कोमल ये इकडे, इकडे बघ कसं मस्त वाटतंय. तो रस्ता पण बघा किती छान वाटतं असं. हे ये इकडं, ये नाही बघ ना.
बाई
आपण कुठे थांबलो सांग बरं.
लक्षात येत
ते तिकडे आहे.
आपण इथे थांबलो इथं.
हा ते ते
हम्म आलेत का सगळे? बरे का बाई तुला?
नाही ना
बरे.
हम्म चला मग दर्शन करायचं का? चला
थोडंच राहिलं.
पोरगी
खाली नाही जायचं आपलं,
आजीची थैली दे आजी जवळ.
चला.
त्याच्याजवळ जायचं.
इकून इकून यायचं, इकून यायचंय. तर इकडे मंदिरामध्ये डायरेक्ट दर्शन आहे. चला.